विधान परिषद आमदार नीलमताई गोऱ्हे यांनी काल पुरंदर हवेली मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विजय शिवतारे यांच्या सासवड येथील निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. यावेळी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाच्या विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. तसेच नीलमताई गोऱ्हे यांनी शिवतारे यांना पुरंदर हवेलीच्या सर्वांगीण विकासासाठी बहुमताने विजयी करण्याचे आवाहन देखील जनतेला केले आहे.
महायुतीचे आणि आमच्या शिवसेनेचे उमेदवार, माजी मंत्री, आणखीन भावी आमदार विजय बापू शिवतारे हे विधानसभेची निवडणूक चौथ्यांदा लढवत आहेत. त्यांची कारकीर्द पाहिली तर पुरंदरमधल्या सगळ्या तालुक्यातले पाण्याचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विकासाचे प्रश्न असतील, पायाभूत सुविधांचे प्रश्न असतील, अशा सर्व प्रश्नांवरती त्यांनी सातत्याने काम केलेलं आहे आणि लोकांचा लोकांसाठी काम करण्याबरोबर पाण्याच्या प्रश्नावरती आज पुरंदरमधल्या लोकांना फार मोठा आधार म्हणजे विजयबापू शिवतारे आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं या मतदारसंघावर खास लक्ष आहे, कारण विजय बापूंचा विजय म्हणजे महाराष्ट्रामध्ये महायुतीचा विजय आहे असं आम्ही सगळेजण मानतो. ते महायुतीचे उमेदवार असून त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि हे धनुष्यबाण हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं धनुष्यबाण एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ती ही निवडणूक लढवत आहेत आणि त्यामुळे त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं असं मी आवाहन करते. त्याचबरोबर स्त्री शक्ती लाडकी बहीण योजना ही गावागावामध्ये पोचवण्यामध्येही त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळे लोक कार्यसम्राट म्हणतात, अनेक नावं म्हणतात, पण शेतकऱ्यांच्यासाठी आणि खास करून पुरंदरमधल्या शेतकऱ्यांसाठी पाणी सम्राट कोणी असेल तर विजयबापू शिवतारे आहेत. त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं असं मी आवाहन करते.